मला निवडून द्यायला पवार साहेबच कारणीभूत, अजित पवारांचं काकांबद्दलचं वक्तव्य चर्चेत, म्हणाले झाले गेले. असाच काहीसा प्रकार यावेळीही घडला आहे. बारामती नगर परिषद व माळेगाव नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या निमित्ताने अजित पवारांनी बारामतीमध्ये आज मेळावा घेतला. या निमित्ताने अचानक एका कार्यकर्त्याने आपल्याच पक्षातील काही पदाधिकारी विरोधात काम करतात अशा स्वरूपाची चिठ्ठी दिली अजित पवार यांना दिली. ती चिठ्ठी पाहताच अजित पवारांनी आपल्या भाषणाचा सगळा टोनच बदलला. अजित पवारांनी अचानकच शरद पवारांविषयी अनेक प्रेमाचे शब्द काढले. त्यांना काकांबद्दल प्रेमाचा पान्हा फुटल्यासारखं यावेळी पाहायला मिळालं. आता लोकसभेला असं झालं तसं झालं हे सांगत बसू नका. एका बाजूला पवार साहेब, एका बाजूला मी होतो. परंतु मी जी काही वेगळी राजकीय भूमिका घेतली ते झाले गेले गंगेला मिळाले. पण आता जरा दिलदारपणा वाढवा. मला निवडून द्यायला पवार साहेबच कारणीभूत आहेत ना? मी काय वरून पडलो का? हे कसे विसरता येईल, असं अजित पवार यावेळी म्हणाले आहेत. बारामतीत एका बाजूला मी आणि दुसऱ्या बाजूला साहेब होते. साहेबांना लोक कसे सोडतील? साहेबांवरही बारामतीचं प्रेम आहेच ना. मला खासदारकीला 48,000 मते कमी पडली, मी मान्य केले की नाही? परंतु मग विधानसभेच्या वेळेस हे सगळे प्रेम पुन्हा सुरू झाले की नाही? भरघोस मतांची मला बारामती तालुक्यात पिछाडी होती, मग विधानसभेला 1 लाख मते कुठून आली? झालं गेलं गंगेला मिळालं. काही गोष्टी सोडायच्या असतात. कऱ्हा नदीला मिळालं, सोनगाव वरून चंद्रभागेला मिळालं, असं अजित पवार म्हणाले आणि भर सभेत एकच हशा पिकला. पावसाळ्यात छत्र्या उगवतात तसं काही जण निवडणुकीत उगवतात. निवडणूक झाल्यावरती बाहेर दिसतात का? कधी तुमच्या सुखदुःखात आलेत का याचा विचार करा. माझ्यावर टाकलेला विश्वास कधीही खोटा ठरवू शकणार नाही, असंही अजित पवार यावेळी म्हणाले.
हे आता इथे मला हे खासदार केलं असं झालं, आमदार केलं असं झालं, तुम्ही अगदीच तसं काही सांगू नका. शेवटी सगळे आपलेच मतदार आहेत. हे काय झालं, एका बाजूला आदरणीय पवार साहेब, एका बाजूला अजित पवार. बारामतीकरांच्या पुढे प्रश्न निर्माण राहणारच ना. का काहीचा प्रेम साहेबांवर नसावं? असलं पाहिजे. माझंही प्रेम आहेच ना, पण मी काही राजकीय भूमिका घेतली त्याच्यामुळं हे इतकं बारीक एक फार चुकीचं आहे. अरे जरा दिलदारपणा वाढवा, मोठेपणा वाढवा, मनाचा मोठेपणा करा. त्याच्यामध्ये आपण कालपर्यंत एकत्रच होतो ना, एकमेकाला आधारच. मला सुरुवातीला निवडून द्यायला पवार साहेबच कारणीभूत आहे ना. काय वर्ण पटकलो का मी? हे कसं आपल्याला विसरता येईल नाही. त्याच्यामुळं असलं काही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.